नाही, एन्जॉय करतोय आम्ही, पण उद्याची तयारी पण डोक्यात बॅक ऑफ the mind सुरू आहे की आता उद्या किती वाजता उठायचंय.
आम्ही आदल्या दिवशीच्या 7 नंतर आम्ही उद्याच्या दिवसात प्रवेश केलेला असतो.
हो. निखिलला थोडंसं मी असं हे होतं की तो म्हणा की कलर तरी ठरव अगं, आपला कलर तरी ठरव. म्हणजे मी जे ठरवणार त्याच्यावरती तो बिचारा खूपच स्वीटली त्यांनी एग्री केलं.
झी is equal to काय आहे? हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झीच्या रेड कार्पेटवर कमळी या मालिकेतील कलाकारांनी धमाकेदार एंट्री घेतली आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त, how are you?
मी छान आहे. माहिती आहे, मी मगासपासून ना एक दोन जणांना विचारलं की झीची तुमची मालिका सोडून कोणती फेवरेट आहे. सो मला कमळी असं हे नाव ऐकायला आलं. सो इतकी प्रेक्षकांना आणि मला असं वाटतं आता कलाकारांनाही आवडते.
वाव,
किती छान वाटतंय नामांकन मिळतंय तेव्हा.
खूप खूप कमाल वाटतंय, धमाल. म्हणजे आम्ही खूप कॅटेगरीजमध्ये आम्हाला सगळ्यांनाच नामांकन मिळाली आहेत आणि आता वाट बघतोय अवॉर्ड फंक्शनची.
येस, कशासाठी नामांकन मिळालं?
सर्वोत्कृष्ट नायक, जोडी आणि मुलगा.
वा,
खलनायिका.
नाही का इथे बघ.
हो.
इथे पण तेच आहे, जोडी, मुलगी आणि नायिका.
वा, म्हणजे मला असं वाटतं की उद्या सेटवर पार्टी असणार आहे आणि आत्ता इथे काय डिस्कस झालं की उद्याच्या कॉल टाइम किती आहे, म्हणजे इव्हेंटच्या दिवशी पण एन्जॉय करायला नाही मिळत आहे ना.
खलनायिका.
नाही, एन्जॉय करतोय आम्ही, पण उद्याची तयारी पण डोक्यात बॅक ऑफ the mind सुरू आहे की आता उद्या किती वाजता उठायचंय.
आम्ही आदल्या दिवशीच्या 7 नंतर आम्ही उद्याच्या दिवसात प्रवेश केलेला असतो.
हो, केलेलं असतो, केलेलं असतो.
मला सांगा मग हे लुक्स कसे ठरवले इतक्या बिझी शेड्यूल मधून?
मी डिसाईड, माझ्याकडे हा ड्रेस होता ऑलरेडी. मी डिसाईड केलं मी बार्बी बनून येईन. मी बार्बीची पोनीटेल, हे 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 सगळं बार्बी घातलं.
येस,
तर आमचं तर ठरलं होतं ट्विनिंग करायचं, त्यामुळे मग थोडासा म्हणजे शूटिंगमध्ये खूप गडबड होतीच, म्हणजे चाललेलंच की काय डिसाईड नव्हतं. निखिलला थोडंसं मी असं हे होतं की तो म्हणा की कलर तरी ठरव अगं, आपला कलर तरी ठरव. म्हणजे मी जे ठरवणार त्याच्यावरती तो बिचारा खूपच स्वीटली त्यांनी एग्री केलं की मला जे आवडेल ड्रेस, जो मी कलर सिलेक्ट करेन मग तोच आपण डिसाईड करू. मग फायनली तो कलर सिलेक्ट झाला ब्लॅक आणि मग ठरलं.
म्हणजे इथेही लुकमध्ये कमळीनेच बाजी मारली ना, म्हणजे कमळीने सांगितलं,
मग त्याचं खूपच मोठं मन आहे म्हणजे की तू ठरव तुझा ड्रेस.
म्हणजे ऋषीसारखंच मोठं मन घेऊन फिरतो
हो हो, त्याचं खूप मोठं, निखिलचं खूप मोठं मन आहे, पण खरंच आहे, आहे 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 तो तसा त्याचा स्वभावच तसा आहे.
खूप खूप. 3 BHK.
मला सांगा, झीचं हे रेड कार्पेट आणि नुकतीच सुरू झालेली मालिका आणि त्याला मिळालेलं नामांकन हे किती छान वाटतंय तुम्हाला आणि किती एन्जॉय करताय, म्हणजे आजचा दिवस तुमचा आहे.
हो, खूप खूप छान. म्हणजे सगळी प्रोसेसच खूप छान फील देते आणि खूप छान विचार करूनच खूप छान वाटतंय की आपण एक कौतुकाची थापच असते एका कलाकारासाठी, म्हणजे ह्याच्यासाठीच करतो असं नाही, पण एक छान वाटतं की शूटिंग आपण काम करत असतो आणि मग ह्याचं कौतुक आपल्याला मिळतंय अशा पद्धतीने. सो खूप छान वाटतंय.
झी is equal to काय आहे? झी is equal to काय आहे
परिवार.
हो,
फॅमिली. मी फॅमिलीच बोलली.
परिवार आणि फॅमिली एक.
हा, नाही, लव. लव.
तुझ्यासाठी?
स्वप्न.
कमळी काय आहे?
कमळी स्ट्रॉंग, इंडिपेंडंट, स्वप्नाळू. हा.
येस, पण आता मी तेच विचारते की कमळी मालिका is equal to तुमच्यासाठी काय?
एक नवा chapter.
Lesson, like we learn a lot of lesson ना, every chapter is a lesson, त्यामुळे लेसन मी खूप काही शिकते.
So thank you so much आणि all the very best.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.